नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, मूग, शेवगा, सीताफळ आणि गाजर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात हळदीचे दर मागील आठवडाभरापासून स्थिरावलेले दिसत आहेत. हळदीला दिवाळीची मागणी आल्यानंतर दरात काहीशी हालचाल पाहायला मिळाली. मात्र दिवाळीनंतर बाजारात पुन्हा मागणी सुस्त पडल्याचं व्यापारी सांगतायत. त्यातच चालू हंगामात हळदीची लागवड बऱ्यापैकी वाढल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. याचा परिणाम दरावर दिसतोय. हळदीला सध्या बाजारात बारा हजार ते तेरा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत. देशात हळदीचा साठाही पुरेसा असल्याचं कंपन्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हळदीच्या दरात पुढील काही दिवस स्थिरता दिसू शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. शेवग्याचा भाव बाजारात तेजीतच आहे. कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे दर तेजीत आहेत. शेवग्याचे भाव तेजीत असले तरी बाजारातील आवक पिकाचे नुकसान जास्त असल्याने आवक वाढलेली नाहीये. आजही शेवगा सरासरी सहा हजार ते सात हजाराने विकला जातोय. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. मागील दहा दिवसांमध्येही राज्यातील काही भागात पाऊस झाला. या पावसाने पिकाचं नुकसान वाढलंय. त्यामुळे पुढील काही आठवडे शेवग्याचे दर तेजीतच राहतील असा अंदाज आहे. राज्यातील बाजारात गाजराला सध्या चांगला उठाव आहे. त्यामुळे दरही चांगला मिळतोय. गाजराची बाजारातील आवक सध्या मर्यादित दिसते. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या केवळ मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक बाजार समित्यांमधील आवक अधिक दिसतीये. मागणी असल्याने सध्या गाजर दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांनी विकले जात आहेत. पुढील काळातही बाजारातील गाजराची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे गाजराचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील काही बाजारात नव्या मुगाची आवक होतीये. मात्र मूग पिकाची गुणवत्ता पावसामुळे कमी झाली आहे. तसंच उत्पादनही मोठ्या प्रमाणात कमी झालंय. त्यामुळे आवकही मर्यादित आहे. मात्र असं असताना मुगाचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. मुगाला सध्या बाजारात सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. आयात मालाचा दबाव दरावर येत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. मुगाची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र सरकारी धोरणांचा दबाव दरावर राहण्याची शक्यता आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय. राज्यातील बाजारात सीताफळाची आवक कमीच आहे. पावसाचा सीताफळाला जोरदार दणका बसला. सीताफळांची गुणवत्ताही मोठ्या प्रमाणात कमी झाली. त्यामुळे बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच आहे. पण दुसरीकडे सीताफळाला उठाव मिळतोय. सध्या सीताफळाला पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक अशा बाजारात चार हजार ते सात हजारांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. तर गुणवत्तापूर्ण मालाचा कमाल भाव आठ हजार ते नऊ हजारांच्या दरम्यान आहे. गुणवत्ता कमी असलेला माल बाजारात अगदी एक हजारांपासून दर मिळतोय. सीताफळाचा भाव पुढील काळातही टिकून राहू शकतो असा अंदाज फळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाचे शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.